अखिल भारतीय तालुकास्तरीय विज्ञान वक्तृत्व स्पर्धा मेळाव्याचं उन्नती माध्यमिक विद्यालयामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. शिक्षण विभाग, पंचायत समिती दिंडोरी, दिंडोरी तालुका गणित अध्यापक संघ व उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव दिंडोरी यांच्या संयुक्त विद्यमानाने दिंडोरी तालुका स्तरीय विज्ञान मेळावा गटविकास अधिकारी भास्कर रेगडे, चंद्रकांत गवळी गट शिक्षणाधिकारी दिंडोरी यांच्या नेतृत्वाखाली व कैलास पगार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलाय. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती व सी व्ही रमण यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी दत्तात्रय वाणी अध्यक्ष तालुका विज्ञान अध्यापक संघ, राजेंद्र पितृभक्त मुख्याध्यापक उन्नती माध्यमिक विद्यालय, मंगेश वाळके, संजय वाघ, उमेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. सत्तावीस पेक्षा जास्त शाळांनी या मेळाव्यामध्ये सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी अतिशय छान अशी भाषणं तसेच सादरीकरण केलं. यामध्ये प्रथम पाच क्रमांक काढण्यात आले. प्रथम व द्वितीय क्रमांकाची जिल्हा स्तरावर निवड झाली, तर प्रथम क्रमांक बी के कावळे विद्यालय राजाराम नगर, द्वितीय क्रमांक जनता विद्यालय वरखेडा, तृतीय क्रमांक संताजी इंग्लिश मीडियम स्कूल वणी, चतुर्थ क्रमांक उन्नती माध्यमिक विद्यालय तळेगाव, तसेच पाचवा क्रमांक छत्रपती शिवाजी विद्यालय खेडगाव यांनी पटकावला. कार्यक्रमासाठी आलेल्या प्रमुख अतिथींच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा व मार्गदर्शक शिक्षकांचा ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सत्कार झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाणीसर यांनी केले, तर सूत्रसंचलन सविता मुसळे यांनी केले. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर विद्यार्थी संघांचे आभार किशोर क्षीरसागर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ प्राजक्ता लाळे, श्रीमती सुनीता कणगरे, किशोर क्षीरसागर, अमोल पवार, शिक्षकेतर कर्मचारी बापू कोठवदे, योगेश ढाकणे यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी किशोर क्षीरसागर सह मनोज शिरसाट, तळेगाव दिंडोरी.